सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. भारतात अनेक ठिकाणी आढळणारं व दुर्मिळ प्रमाणात आढळणारं लाल एरंडीचं झाड आहे. याचे जे कोवळी पानं असतात ते हलकट लाल, तसेच खोड लाल प्रकारचं असतं, देठसुद्धा लाल प्रकारचं असतं. हे एरंडीचं झाड दुर्मिळ प्रमाणात आढळतं. त्याचबरोबर हिरवं खोड, हिरवं देठ व हिरवं पानं असणारं याच प्रकारचं एक एरंडी झाड असतं. या एरंडीच्या झाडाचा उपयोग आपण कप्सचा नाश करण्यासाठी करीत असतो. त्याचबरोबर एरंडी पाचन संबंधित समस्यासाठी सुद्धा वापरण्यात येतं. तसेच एरंडीच्या बीजापासून तयार केलेलं एक तेल आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे. एरंडीचं झाड हे हलक्या भूमीवर वाढणारं व फार जोमाने वाढणारं झाड असून त्याला ओळखणं हे महत्त्वाचं असतं. होळीमध्ये आपण जी एरंडीचं झाड असतं ते होळी जाळण्यासाठी या ठिकाणी वापरत असतो व हे एरंडीचं झाड प्राणी पशु खाऊन आपलं पाचन व्यवस्थित या ठिकाणी करत असतात. परंतु आयुर्वेदिक सल्ला, योग्य मात्रा व योग्य अभ्यासानेच कोणत्याही गोष्टीचा वापर करावा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करणे. धन्यवाद.